राज्यातील शेतकऱ्यांची चिंताजनक वाढवणारी बातमी आहे. सोमवारी मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागाला अवकाळी पावसाचा तडाखा बसल्यानंतर आज मंगळवारी देखील राज्यात पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. सोमवारी अनेक ठिकाणी झालेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना आज देखील पिकाची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात आज देखील विदर्भ आणि मराठवाड्यात वादळी वाऱ्यांसह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. तसेच काही ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता आहे. आज विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट आणि काही भागांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यात देखील नांदेड आणि परभणी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन जारी करण्यात आलं आहे. जळगाव आणि नाशिकसह राज्यातील आज अहमदनगर जिल्ह्यातही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. विदर्भात सत्तावीस फेब्रुवारी रोजी वर्धा, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा जिल्ह्यास ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यासही येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाने अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्याला येलो अलर्ट दिलाय. मराठवाड्यात देखील परभणी, नांदेड जिल्ह्याला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि हिंगोली जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. या जिल्ह्यात काही ठिकाणी सोमवारी गारपीट झाली होती. त्यानंतर आज देखील काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.